शिवराज्याभिषेक दिन कायमचा बरखास्त करा आणि सर्वच कार्यक्रम तिथीनुसार साजरे करा, अशी मागणी करणाऱ्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संभाजी भिडे गुरुजींच्या वक्तव्यानंतर Kolhapur आत टीका झाली. त्यावर संतप्त झालेल्या धारकऱ्यांनी शाहीर दिलीप सावंत यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी चौकात धारकऱ्यांनी आंदोलन केलं. गुरुजींविरोधात वक्तव्य करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे करण्यात आली.
सहा जून रोजी होणारा शिवराज्याभिषेक दिन सोहळा कायमचा बरखास्त करा आणि सर्वच कार्यक्रम तिथीनुसार करा, असं वक्तव्य संभाजी भिडे गुरुजी यांनी नुकतंच केलं. त्यावर Kolhapur आतील शिवशाहीर दिलीप सावंत यांनी भिडे गुरुजी यांच्यावर टीका केली. त्यामुळे भिडे समर्थक धारकरी त्याचा जाब विचारण्यासाठी रविवारी शिवाजी पेठेत शाहीर सावंत यांच्या घरी गेले होते. पण त्यावेळी सावंत जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गेले. त्यामुळे धारकऱ्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेऊन सावंत यांना जाब विचारला. धारकऱ्यांनी जुना राजवाड्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्याकडे तक्रार दिली. त्यानंतर आज सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून धारकऱ्यांनी दिलीप सावंत यांचा निषेध केला आणि लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, उपअधीक्षक अजित टिके आणि नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन देऊन दिलीप सावंत यांच्यावर कारवाईची मागणी केली. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सुरेश यादव, आशिष लोखंडे, हिंदू एकताचे दीपक देसाई, अर्जुन चौगुले, नितीन चव्हाण, रोहित अतिग्रे, आशिष पाटील, विजय अरेकर, शशिकांत पिसे, आदित्य जमदाडे यांच्यासह धारकरी उपस्थित होते.